तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण खेळणार आहोत ग्लासमध्ये पाणी ओतणे हा खेळ. तर या ठिकाणी पलीकडल्या दोन मुली ज्या ठिकाणी उभारल्या त्या ठिकाणी दोन ग्लासमध्ये पाणी भरलेलं आहे. त्या ग्लासामधील पाणी सर्व ग्लासामध्ये समपातळीत ओतायचं आहे आणि शेवटच्या ग्लासपर्यंत थोडं तरी पाणी शिल्लक ठेवायचं आहे. जो कोण विद्यार्थी लवकर आपापल्या लाईनच्या ग्लासमध्ये पाणी ओतून पुढे येईल तो विद्यार्थी विजयी येईल. चला, आपण मग हा खेळ खेळायला सुरुवात करू. स्टार्ट. हां, या ठिकाणी आर्यानं नंबर मारला. सर्वात लवकर आर्यानं लाईन पूर्ण केली पाणी ओतून, त्यामुळं आर्या विजयी झाली. Thank you Arya.